संजय राऊत जी, आप आगे बढ़ो. संजय राऊत जी, आप आगे बढ़ो.
मतदारसंघाचे आपले उमेदवार श्री
सेनापती वंदनीय हिंदू माननीय बाळासाहेब ठाकरेंचा जय भवानी, जय शिवाजी, जय
दत्ता बहिरटजी, काँग्रेसचे नेते मोहन जोशी,
दत्ताभाऊ बहिरट आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आपली कोण?
अंकुशराव काकडे,
कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला.
शिवसेनेचे माझे सर्व सहकारी, या भागातील आप पक्षाचे नेते श्री किर्दत आणि आपण सगळे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, आज आमचा प्रत्येक मतदारसंघामध्ये धावता दौरा आहे. दिवस जवळ येतो आहे आणि सगळ्यांची लगबग वाढलेली आहे. मला आता येताना सांगण्यात आलं, इकडले जे भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या गुंडगिरीच्या कथा मला आता काही मगाशी आपण सांगितल्या. काल परवा त्याने इथे काय केलं, आपल्या लोकांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला, धमक्या दिल्या आणि बऱ्याच काही गोष्टी काल त्यांनी केल्या असं मला समजलं. बरोबर ना? आपणच सांगितलं ना.
आता याचा हिशोब कधी करायचा हे आपण ठरवायला पाहिजे. आता करायचा की 20 तारखेनंतर करायचा? आता असेल तर आताही आपली तयारी आहे. मी तर मुंबईतूनच आलेलो आहे आणि माझ्यासारखा अनुभवी माणूस ह्याच्यामध्ये नाही. पण दादागिरी कशासाठी करताय, कोणासाठी करताय? आपण लोकशाही मार्गाने निवडणुका लढतो आहोत. ही वेळ तुमच्यावर यासाठी येते आहे की तुम्ही निवडणूक हारताय. या वेळेला लोक तुमच्या पाठीशी उभे राहणार नाही आहेत. पुण्याच्या लोकांनी ठरवलं आहे, शिवाजीनगरच्या लोकांनी ठरवलेलं आहे, या वेळेला आमचे दत्ता बहिरट हेच विधानसभेत जातील. ही महाविकास आघाडी एका मजबूतीनं पुढे चाललेली आहे. काँग्रेस पक्ष आहे, माननीय शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना आहे, आप, रिपब्लिकन पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, सगळे पक्ष एकत्र एकजुटीनं एक दिलानं इथे उपस्थित आहेत. आणि या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन या वेळेला आम्हाला करायचं, त्या परिवर्तन यांना उखडूनच फेकायचं आहे. ही घाण या महाराष्ट्रात राहता कामा नये. अरे या पुण्याची काय अवस्था केली आहे. रोज आम्ही मुंबईला बातम्या वाचतो, आज इकडे कोयता गँग, तिकडे कोयता गँग. त्याच्यात तरी थोडा विकास करा, कोयत्याच्या पुढे जा, तेही जमत नाही. हे इकडले दोन दोन पालकमंत्री त्या तिकडे गाडीखाली, श्रीमंतांच्या गाडीखाली गरिबांची मुलं चिरडून मारली जातात आणि त्यांना आमदारांना वाचवण्यासाठी अख्खं सरकार कामाला लागतं. त्या पोरांना, त्या श्रीमंतांच्या पोरांना वाचवण्यासाठी अख्खं सरकार कामाला लागतं. इतकं निर्घृण सरकार या राज्यामध्ये चाललेलं आहे. बेईमान आणि गद्दारांचं राज्य या महाराष्ट्रात सुरू आहे. नरेंद्र मोदींना असं वाटतंय किंवा अमित शहाला असं वाटतंय की 23 तारखेनंतर हा महाराष्ट्र त्यांना गुजरातमध्ये विलीन करायचा आहे. मी त्यांच्या त्या दिशेनेच पावलं पडतायत. काल त्यांची मोदीची सभा होती प्रधानमंत्र्याची आमच्या मुंबईला. आपण फोटो पहा आणि आपण टीव्हीवर सुद्धा पाहिलं असेल. इतकं मोठं शिवतीर्थ आहे, ऐतिहासिक मैदान, ज्या मैदानावर शिवसेनेची स्थापना झाली, ज्या मैदानावर या महाराष्ट्राची स्थापना झाली, त्या मैदानावर नरेंद्र मोदी सभा घ्यायला आले, 5,000 लोक सुद्धा नव्हते. 5,000. जिथे आम्ही लाखा लाखाच्या सभा घेतो तिथे देशाच्या प्रधानमंत्र्याला रिकाम्या खुर्च्यांसमोर भाषण करावं लागलं. यासारखं दुर्दैव नाही त्या माणसाचं. याचं कारण असं आहे, या महाराष्ट्राचे दोन दुश्मन आहेत, नरेंद्र मोदी आणि अमित शहा. नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे महाराष्ट्राचे दुश्मन आहेत, हे लक्षात घ्या तुम्ही. त्यांना आपला महाराष्ट्राचा विकास झालेला नकोय, त्यांना आपल्या मराठी माणसाचा विकास झालेला नको आहे. या महाराष्ट्रातला प्रत्येक उद्योग जो रोजगार देऊ शकेल आपल्या मराठी तरुणांना, असा सगळा रोजगार, सगळा उद्योग नरेंद्र मोदी आणि अमित शहा रोज गुजरातला घेऊन जातात आणि महाराष्ट्राला भिका कंगाल कंगाल करून टाकण्याची त्यांनी सुपारी घेतलेली आहे. मला आश्चर्य वाटते देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचं, स्वतःला मराठी माणसं समजतात, लाज वाटली पाहिजे. नरेंद्र मोदी आणि शहाचे बूट चाटता तुम्ही मराठी. काय अवस्था या पुण्याची, काय अवस्था केली आहे मुंबईची, काय अवस्था केली आहे नाशिकची, आमच्या सगळ्या शहरांची वाट लावून टाकलेली आहे. मी तुम्हाला इतकंच सांगेन, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे बाजूला. पुणे ही शिवाजी महाराजांची पुण्यभूमी आहे. इतका भ्रष्टाचार की आमच्या कोकणामध्ये मालवणला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा भ्रष्टाचारानं पडला. म्हणजे भ्रष्टाचार करण्यापासून त्यांनी शिवाजी महाराजांनाही सोडलं नाही. पुतळ्यासाठी शिवाजी महाराजांच्या 22 कोटी रुपये मंजूर झाले आणि 17-18 लाखामध्ये पुतळा कसा तरी बनवला, भुसा भरून कागद भरून. नरेंद्र मोदीच्या हस्ते उद्घाटन झालं. नरेंद्र मोदी दिल्लीला पोहोचेपर्यंत पुतळा खाली तडे पडले आणि 8 महिन्यांनी पुतळा कोसळून पडला. आणि ह्या निर्लज्जपणे हे सांगतात आम्ही भ्रष्टाचाराविरुद्ध लढतो आहे. या महाराष्ट्रातले सगळे ओवाळून टाकलेले भ्रष्टाचारी या नरेंद्र मोदीच्या पक्षामध्ये आहे सगळे. एक रांग अशी तुम्ही पहा, प्रफुल्ल पटेल पासून अजित पवारपर्यंत आणि एकनाथ शिंदे पासून त्या भावना गवळीपर्यंत, हसन मुश्रीफ पासून ते यशवंत जाधवपर्यंत सगळ्यांवरती ईडीचे ॲक्शन आहे, सगळ्यांवरती सीबीआयच्या कारवाई आहे. आणि हे सगळे गोळा करून नरेंद्र मोदी अमित शहानी आपल्या पक्षामध्ये घेतले आणि महाविकास आघाडीवरती भ्रष्टाचाराचे आरोप करतात.
धमक्या देतात. हे सगळे डरपोक लोक आहेत, एकनाथ शिंदेपासून अजित पवारपर्यंत. हे घाबरून पळून गेले ईडीच्या भीतीनं, सीबीआयच्या भीतीनं, आपली पापं लपवण्यासाठी. कारवाई आमच्यावर पण झाली, आम्ही तुरुंगात गेलो आणि परत आलो आमच्या पक्षाबरोबर परत ठामपणे स्वाभिमानानं उभं राहिलो. तर नाही त्याला डर कशाला? आम्ही गेलो तुरुंगात, या म्हटलं आम्हाला घेऊन टाका तुरुंगात, करा अटक आम्हाला. या देशामध्ये जर स्वातंत्र्य टिकवायचं असेल तर आमच्यासारख्या लोकांना तुरुंगात जावं लागेल, ही आमची भूमिका आहे. नरेंद्र मोदी आम्हाला किती काळ तुरुंगात टाकणार? महाराष्ट्रात 23 तारखेला जो निकाल लागेल, 26 तारखेला महाविकास आघाडीचं राज्य येईल, त्यानंतर पुढल्या 6 महिन्यामध्ये नरेंद्र मोदी दिल्ली सत्तेवर नसतील, हे तुम्ही लिहून घ्या. महाराष्ट्राचा निकाल दिल्लीचं भवितव्य ठरवेल. आणि यासाठी आपल्याला सगळ्यांना एक एक जागा महाविकास आघाडीची ही निवडून आणायची आहे. शिवसेनेचा उमेदवार आहे का, राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे का, काँग्रेसचा आहे का, हा विचार नाही. महाविकास आघाडीचा उमेदवार आहे. जिथे शिवसेनेचा उमेदवार आहे तिथे अख्खा काँग्रेस, अख्खी राष्ट्रवादी काँग्रेस, आप सह सगळे काम करतील, आम्ही करतो आहोत. जिथे काँग्रेसचं आहे तिथे आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी उभे राहू. जिथे राष्ट्रवादी काँग्रेस आहे तिथे सुद्धा आम्ही सगळे पाठीशी उभे राहू. या विचारानं आम्ही सगळे एकत्र आहोत. ज्या महाराष्ट्राला जो गद्दारीचा कलंक लागलेला आहे, बेईमानीचा डाग लागलेला आहे, तो आपल्याला या निवडणुकीमध्ये कायमचा पुसावा लागेल. आणि मोदी आणि शहांना एक इशारा द्यावा लागेल, यापुढे तुमचं 50-50 खोक्याचं राजकारण या महाराष्ट्रात चालणार नाही. महाराष्ट्राच्या जनतेनं निर्णय घेतलेला आहे, भारतीय जनता पक्ष हा मुळापासून उखडून फेकून देण्याचा निर्णय या राज्यातल्या जनतेनं घेतलेला आहे. ही घाण आपल्याला कायमची संपवावी लागेल. कोण फडणवीस आणि कोण मोदी आणि कोण शाह, हे छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे, हे शाहू फुले आंबेडकरांचं राज्य आहे, हा बाळासाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र आहे. आम्ही तुमच्या पुढे झुकणार नाही. तेव्हा मी आपल्याला इतकंच आवाहन करीन त्या मतदारसंघातल्या लोकांना, बिंदास, काही घाबरायचं कारण नाही, डरो मत, घाबरायचं कारण नाही. आला अंगावरती घेऊ शिंगावर. दादागिरी तुम्ही आम्हाला शिकवता, अरे अख्खा आमचं आयुष्य दादागिरी करण्यात गेलं, आमचं अख्खं आयुष्य हेच करण्यात गेलेलं आहे. मारा मारा रस्त्यावर करा, मारा मारा सलाम पार्लमेंटला करा, विधानसभेत करा. तुम्ही ह्या निवडणुकीमध्ये दादागिरी करायचा प्रयत्न कराल, गुंडगिरी करण्याचा प्रयत्न कराल तर निवडणूक आयोगाला माझं आव्हान आहे, तुम्ही लक्ष घाला, तुम्ही लक्ष घाला.
आमच्या लोकांनी लक्ष घातलं तर महाग पडेल, बरोबर ना? आता ही आरपारची लढाई आहे. ही लढाई फक्त आमदार किंवा खासदार किंवा सरकार येण्याची नाही आहे. ही लढाई महाराष्ट्राच्या अस्मितेची आहे, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे, महाराष्ट्र टिकवण्याची आहे, मराठी माणूस टिकवण्याची आहे. तेव्हा दत्ताजी, आपल्याला जिंकून यायचं आहे. आपण जिंकत आहात, आमच्याकडे चांगली पक्की माहिती आहे, आपण जिंकताय, आपण आमचे आहेत, तितकंच मी सांगतो आणि पुढल्या सभेला जातो. जय हिंद, जय महाराष्ट्र.